तर आज आपण पाहणार आहोत वर्षभर टिकवण्यासाठी mirchi masala किंवा लाल तिखट मसाला, काही ठिकाणी गोडा मसाला म्हटलं जातं, तर तो करणार आहोत. तर त्याच्यासाठी इथं मी ही 1 किलो लवंगी मिरची घेतलेली आहे. अशा पद्धतीची ही तिखट लवंगी मिरची आहे. तुम्हाला मसाला तिखट हवा असला तर लवंगी मिरचीच घ्यावी, ह्याच्यापासून मसाला जो आहे तो खूप तिखट होतो, म्हणून लवंगी मिरची घ्यावी. तुम्हाला किती प्रमाणात तिखट हवं आहे तेवढ्या तशा प्रमाणामध्ये तुम्ही मिरची जी आहे ती घेऊ शकता. तर इथं 1 किलो लवंगी मिरची थोडीशी उन्हामध्ये गरम करून घेतलेली आहे, एक दिवस उन्हामध्ये सुकवून घेतली आहे, कारण आपला मसाला जो आहे तो आपल्याला वर्ष ते 1.5 वर्ष तर टिकवायचा असतो. तर त्याच्यासाठी मिरची थोडीशी गरम करून घ्यावी. जास्तही उन्हात सुकवू नये ही मिरची, नाही त्याचा कलर जाण्याची शक्यता असते, म्हणून एकच दिवस थोडीशी उन्हामध्ये गरम करून घ्यावी. आता ऊनही चांगलं पडलेलं असतं, तर थोडीशी एक दिवस उन्हामध्ये ही मिरची जी आहे तर सुकवून घ्यावी. आता ही लवंगी मिरची 1 किलोच्या प्रमाणात घेतलेली आहे, म्हणजे 1 किलोच आहे ही लवंगी मिरची. आणि ह्याच्यापासूनच आपण हा मसाला जो आहे तो योग्य प्रमाणात मसाले वापरून तयार करून घेणार आहोत. आता 1 किलो लवंगी मिरचीसाठी इथं मी 250 ग्रॅम बेडगी मिरची घेतलेली आहे. ह्याचे पण देठ वगैरे काढून थोडीशी उन्हामध्ये गरम करून घेतलेली आहे एक दिवस. आणि हे प्रमाण जे आहे ते 1 किलोच्या प्रमाणामध्ये एकदम व्यवस्थित अशी ही बेडगी मिरची जी आहे त्याच्यामुळे कलरही छान येतो आणि आपल्या मसाल्याला चवही छान येते, म्हणून इथं 250 ग्रॅम बेडगी मिरची घेतलेली आहे. आता हा मसाला करण्यासाठी आपण ह्या मिरच्या ज्या आहेत ते भाजून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी इथं मिरच्यांवरती असं थोडं थोडंसं तेल टाकून घ्यावं आणि ह्या मिरच्या ज्या आहेत ते चांगल्या भाजून घ्याव्यात. आता गॅसची फ्लेम लो मिडियम ठेवावी आणि ह्या मिरच्या ज्या आहेत त्या अशा हलवत राहाव्यात आणि चांगल्या भाजून घ्याव्यात मिरच्या. तर इथं ही मिरची जी आहे ती आपण उन्हामध्ये गरम करून घेतलेली आहे ही लवंगी मिरची, तर त्याच्यामुळे 1 ते 2 मिनिटांमध्ये ही भाजून होते मिरची. अशी ही मिरची जी आहे ती भाजून घ्यावी. आता मी ही बेडगी मिरची घेतलेली आहे भाजायसाठी. याच्यावरती असं थोडंसं तेल टाकून ही बेडगी मिरची देखील गॅसच्या लो मिडियम फ्लेमवरती चांगली भाजून घ्यावी. अशी ही बेडगी मिरची देखील एवढ्या प्रमाणात जी आहे ती चांगली भाजून घ्यावी. तिथं आपल्या दोन्ही मिरच्या ज्या आहेत ती भाजून झालेल्या आहेत. आता आपली सर्व मिरची जी आहे ती भाजून झालेली आहे आणि आता आपली सर्व मिरची 1.25 किलो आहे, कारण आपण लवंगी मिरची 1 किलो आणि बेडगी मिरची 250 ग्रॅम अशी 1.25 किलो मिरची घेतलेली आहे. तर ह्या 1.25 किलो मिरचीसाठी काही मसाले घेतलेले आहेत इथं. तर इथं मी जावेत्री घेतलेली आहे 25 ग्रॅम. हे सर्व मसाले 1.25 किलो मिरचीच्या प्रमाणात आहेत. त्याच्यानंतर हे चक्रफूल 25 ग्रॅम, हा शहाजिरा 25 ग्रॅम, ही काळी मिरी 25 ग्रॅम, दालचिनी 25 ग्रॅम, हे दगडफूल 25 ग्रॅम, ही मसाला वेलची घेतलेली आहे ती 25 ग्रॅम आहे. त्याच्यानंतर ही हिरवी वेलची 25 ग्रॅम, लवंग 25 ग्रॅम. आता हे सर्व असे मसाले जे आहेत ती 1.25 किलो मिरचीच्या प्रमाणात घेतलेले आहेत. आणखीनही काही मसाले आहेत ते देखील आपण पाहू. आणि हे सर्व मसाले तुम्हाला योग्य प्रमाणात हा मसाला करायचा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकता. त्याच्यामध्ये हे सर्व मसाल्यांचं जे आहे ते योग्य प्रमाण दिलेले आहेत हा मसाला करण्यासाठी, ते नक्की जाऊन चेक करून पहा. आता आपण हे दुसरे काही मसाले घेतलेले आहेत ते देखील पाहू. तर इथं हळकुंड घेतलेले आहेत 125 ग्रॅम म्हणजेच 125 ग्रॅम. हे मेथीचे दाणे आहेत 25 ग्रॅम. ही बडीशेप आहे 25 ग्रॅम. हा खडा हिंग घेतलेला आहे 15 ग्रॅम. हे जायफळ घेतलेले आहेत 2 आणि हा तेजपत्ता 25 ग्रॅम. असे हे सर्व मसाले जे आहेत ते 1.25 किलो मिरचीच्या प्रमाणात घेतलेले आहेत. हे एक एक करून जे आहे ते आपण हे मसाले भाजून घेणार आहोत. ते इथं मी चक्रफूल प्रथम टाकलेलं आहे, तर याच्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यावं आणि आता हे सर्व मसाले जे आहेत ते सेपरेट सेपरेट असे भाजून घ्यावेत. तर इथं गॅसच्या लो फ्लेमवरती 1 मिनिटामध्येच आपलं हे चक्रफूल जे आहे ते चांगलं भाजून झालेलं आहे. असं हे चक्रफूल भाजून घ्यावं. त्याच्यानंतर आता ही लवंग घेतली भाजण्यासाठी, त्याच्यावरती असं थोडंसं तेल टाकून घेतलं. तर गॅसच्या लो फ्लेमवरती 1 ते 2 मिनटं हलवून आपली लवंग जी आहे ती चांगली भाजून घ्यावी. जास्त करपून देऊ नये, 1 मिनिटामध्ये शक्यतो भाजून होतं. असे सर्व मसाले जे आहेत ते चांगले भाजून घ्यावेत. आता इथं मी हे दगडफूल घेतलेलं आहे भाजण्यासाठी, त्याच्यावरती असं थोडंसं तेल टाकून घ्यावं आणि आता हे दगडफूल गॅसच्या लो फ्लेमवरती चांगलं भाजून घ्यावं. असं तेल टाकल्यानंतर थोडंसं हलवून हे दगडफूल जे आहे ते चांगलं भाजून घ्यावं तेलात. तर इथं आपलं दगडफूल देखील भाजून झालेलं आहे. असं दगडफूल भाजून घ्यावं. इथं भाजण्यासाठी मी मसाला वेलची घेतलेली आहे, ह्याच्यावरती देखील थोडंसं तेल टाकावं आणि मसाला वेलची जी आहे ती चांगली भाजून घ्यावी. तर अशी आपली ही मसाला वेलची जी आहे ती भाजून घ्यावी. भाजण्यासाठी मी इथं दालचिनी घेतलेली आहे 25 ग्रॅम, त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून ही दालचिनी जी आहे ती तेलामध्ये चांगली भाजून घ्यावी. तर इथं आपली दालचिनी जी आहे ती भाजून झालेली आहे. हे सर्व मसाले भाजतेवेळी गॅसची फ्लेम लो किंवा मीडियम फ्लेमवरतीच हे मसाले चांगले भाजून घ्यावे. हाय फ्लेमवरती भाजू नये, नाहीतर करपण्याचे चान्सेस असतात. म्हणून गॅसच्या लो मीडियम फ्लेमवरतीच हे सर्व मसाले भाजून घ्यावेत. आता इथं आपली दालचिनी जी आहे ती भाजून झालेली आहे. मी काळी मिरी घेतलेली आहे भाजण्यासाठी, याच्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यावं. आता आपली ही काळी मिरी जी आहे ती गॅसच्या लो फ्लेमवरती चांगली भाजून घ्यावी.
एक मिनटं हलवून आपली ही 25 ग्रॅम काळी मिरी जी आहे ती चांगली भाजून घ्यावी. इथं आपली काळी मिरी जी आहे ती भाजून झालेली आहे. त्यानंतर इथं 25 ग्रॅम जावेत्री घेतलेली आहे भाजण्यासाठी. त्याच्यावरती देखील थोडंसं तेल टाकून घ्यावं आणि आपली ही जावेत्री जी आहे ती भाजून घ्यावी. तर इथं आपली ही जावेत्री देखील भाजून झालेली आहे. अशी जावेत्री भाजून घ्यावी. तर मी 25 ग्रॅम ही हिरवी वेलची घेतलेली आहे भाजण्यासाठी. ही देखील तेलामध्ये थोडंसं भाजून घ्यावी. ही हिरवी वेलची जी आहे ती भाजून झालेली आहे. अशी भाजून घ्यावी हिरवी वेलची. 25 ग्रॅम तेजपत्ता घेतलेला आहे भाजण्यासाठी. याच्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यावं आणि आपला हा तेजपत्ता जो आहे तो गॅसच्या लो फ्लेमवरती चांगला भाजून घ्यावा. तेजपत्ता देखील 1 मिनिटामध्ये चांगला भाजून झालेला आहे. जास्त करपून देऊ नये, असाच भाजून घ्यावा तेजपत्ता. साठी मी घेतलेला आहे 25 ग्रॅम शहाजिरे, ही 25 ग्रॅम बडीशेप. आता हे दोन्ही एकत्रच मी भाजून घेणार आहे. शहाजिरे आणि बडीशेप याच्यावरती थोडंसं तेल टाकून आपण भाजून घेऊ. इथं बडीशेप आणि शहाजिरे जे आहे ते आपली भाजून झालेली आहे. अशी बडीशेप आणि शहाजिरे भाजून घ्यावी. मेथीचे दाणे भाजायला टाकलेले आहेत आणि हे दोन आपण जे जायफळ घेतलेले आहेत ती जायफळ तुम्हाला हवा असेल तर भाजा किंवा नाही भाजलं तरी चालेल. आता हे मेथीचे दाणे आणि जायफळ मी थोडंसं गरम करून घेणार आहे. ह्याच्यावरती तेल वगैरे काही टाकायची गरज नाही आहे, असं भाजलं तरी चालतं. आता इथं जायफळ आणि मेथीचे दाणे जे आहेत ते थोडेसे गरम करून घेतलेत. मेथीचे दाणे जास्तही प्रमाणात टाकू नयेत, कडसर असतात, प्रमाणशीरच टाकावेत. इथं मी हे 25 ग्रॅम मेथीचे दाणे टाकून घेतलेले आहेत आणि आता हे चांगले भाजून झालेले आहेत मेथीचे दाणे. आता आपल्या ह्या 1.25 किलो मिरचीसाठी उरलेले मसाले म्हणजे इथं धने घेतलेले आहेत 250 ग्रॅम आणि इथं खोबरं खिसून घेतलेलं आहे मी, बारीक खिसून 250 ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे. आणि हा 1 किलो कांदा चांगला उन्हामध्ये वाळवलेला कांदा आहे, आधी चिरून घेतला आणि हा कडक उन्हामध्ये हा कांदा वाळवून घेतला. कांदा वाळवल्यामुळे आपला मसाला जो आहे तो जास्त दिवस टिकण्यास मदत होते. कांदा ऑप्शनल आहे, तुम्ही खात असेल तर टाका, नसेल खात तर स्किप केलं तरी चालेल, पण कांद्यामुळे आपला मसाला खूप छान होतो. म्हणून इथं मी कांदा उन्हामध्ये चांगला सुकवलेला कांदा घेतलेला आहे. आणि खोबरं इथं मी बारीकच करून घेतलेलं आहे खिसून, कारण कुटते वेळेस प्रॉब्लेम येतो म्हणून इथं खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे, बारीक होत नाही कुटते वेळेस. तर आता आपण हे भाजून घेऊ सर्व मसाले. आपण प्रथम हे धने चांगले भाजून घेऊ इथं. आता इथं मी हे 250 ग्रॅम धने भाजण्यासाठी घेतलेले आहेत. याच्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यावं.
आणि आपले धने जे आहेत ते चांगले भाजून घ्यावेत गॅसच्या लो फ्लेमवर. तर इथं 3 ते 4 मिनटं भाजल्यानंतर आपले धने जे आहेत ते चांगले भाजलेले आहेत. असे धने भाजून घ्यावेत. आता इथं भाजण्यासाठी मी घेतलेलं आहे 250 ग्रॅम किसलेलं खोबरं. आता हे खोबरं चांगलं भाजून घेऊ आपण. आता हे खोबरं भाजते वेळी याच्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यावं आणि आपलं हे खोबरं जे आहे ते चांगलं भाजून घ्यावं. खोबऱ्यामध्ये देखील तेल असतं, पण आपलं खोबरं चांगलं भाजण्यासाठी आणि आपला मसाला छान होण्यासाठी याच्यावरती मी तेल टाकून घेतलं. इथं आपलं हे मसाल्यासाठी खोबरं देखील छानपैकी भाजून झालेलं आहे. खूप छान असं खोबरं भाजलेलं आहे. असं खोबरं भाजून घ्यावं. आता आपण जी 125 ग्रॅम हळकुंड घेतली होती ती हळकुंड मी थोडीशी फोडून घेतलीत, कारण हळकुंड आपण तळतो त्यावेळेस हळकुंड आतून चांगले तळले जात नाहीत आणि मग ते कुटते वेळेस देखील बारीक होत नाहीत. त्याच्यामुळे मग हळकुंड थोडीशी अशी फोडून घ्यावीत, म्हणजे हळकुंड तळते वेळी चांगले आतून देखील तळले जातात आणि मसाला कुटते वेळेस बारीक देखील होतात, म्हणून हळकुंड थोडीशी अशी फोडून घ्यावीत. आता ही फोडलेली हळकुंड आपण तळून घेऊ चांगली. आता इथं हळकुंड जे आहेत ते मी तळायला टाकलेले आहेत. हा मसाला करते वेळी हळकुंड भाजून न घेता चांगले असे तेलामध्ये तळून घ्यावीत, म्हणजे आतपर्यंत चांगले हळकुंड ही तळले जातात. आता ही चांगले हळकुंड जे आहेत ते मी तळून घेणार आहे. अशी सर्व हळकुंड जे आहेत ते तेलामध्ये चांगले तळून घ्यावीत. तळली हळकुंड की तेलामध्ये चांगली फुलले जातात. आणि आता ही सर्व हळकुंड आतून देखील चांगले तळलेले आहेत. कमीत कमी 4 ते 5 मिनटं लागतात ही हळकुंड तळण्यासाठी. आता ही आपली तळलेली हळकुंड जे आहेत ते मी काढून घेणार आहे. आता इथं तळण्यासाठी मी घेतलेला आहे हा 15 ग्रॅम हिंग आहे, खडा हिंग आहे हा, तो तळून घेऊ आपण तेलामध्ये चांगला. हिंग जो आहे ते 2 ते 3 मिनटामध्ये असा तळला जातो. तळला की हिंग चांगला फुलला जातो. असा 2 ते 3 मिनटं हिंग चांगला तेलामध्ये तळून घ्यावा. तर आता ही तळण्यासाठी घेतलेला आहे मी हा 1 किलो जो आपण कांदा चिरून वाळवून घेतलेला कांदा आहे तो तेलामध्ये चांगला तळून घ्यावा. भाजून न घेता हा कांदा तेलामध्ये चांगला तळून घ्यावा. असा कांदा जो आहे तो छान कुरकुरीत असा तळून घ्यावा मसाल्यासाठी. आजची ही मसाल्याची रेसिपी, लाल तिखट मसाला किंवा गोडा मसाला म्हणतात त्याला, तर ती कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. आणि कमेंट जरूर करा कशी वाटली तुम्हाला ही मसाल्याची रेसिपी ते. असा एखादा रिकामा डबा घ्यावा आणि आता ह्याच्यामध्ये हे सर्व मसाले जे आहेत ते टाकून घ्यावे.
इथं मी ह्या डब्यामध्ये धने देखील मिक्स करून घेतले. हे सर्व भाजून घेतलेले मसाले देखील आता ह्या डब्यामध्ये मिक्स करून घ्यावेत. आता हे सर्व मसाले देखील ह्या डब्यामध्ये मिक्स करून घ्यावेत. आता आपण हे तळून घेतलेलं खोबरं आणि हा तळून घेतलेला कांदा जो आहे तो सेपरेटच पॅक करून द्यावा, त्या मसाल्यामध्ये मिक्स करू नये, कारण हा जर त्याच्यामध्ये मिक्स केला तर आपला मसाला चांगला बारीक होणार नाही. म्हणून हे खोबरं आपण तळून घेतलेलं आणि तळून घेतलेला कांदा हा सेपरेटच पॅक करून द्यावा दुसऱ्या भांड्यामध्ये किंवा दुसऱ्या डब्यामध्ये. आता हा मसाला करतेवेळी थोडंसं मीठ म्हणजे एक वाटीभर मीठ जे आहे ते बरोबर घेऊन जावं सेपरेट एखाद्या कॅरी बॅगमध्ये, कारण हे मसाला करतेवेळी मीठ लागतं, त्याच्यामुळे आपला मसाला चांगला बारीक होतो. तुमच्याकडे जे अवेलेबल मीठ असतं ते तुम्ही घेऊन जाऊ शकता. इथं मी एक खडा मीठ घेतलेला आहे आणि आता हे मसाल्याबरोबर मी घेऊन जाणार आहे बारीक करतेवेळी कांडप यंत्रावर. या ठिकाणी आपला हा पारंपरिक पद्धतीने बनवलेला लाल तिखट मसाला जो आहे तो अगदी छानपैकी तयार झालेला आहे. ह्याचा सुगंध जर एकदम घरभर असा दरवळत आहे, इतका छान हा लाल तिखट मसाला झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि रेसिपी झाल्यानंतर कशी झाली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असा हा लाल तिखट मसाला जो आहे तो तयार झालेला आहे. आपल्या 1.25 किलो मिरचीमध्ये हा बाकीचे मसाले वगैरे वापरून हा मसाला जो आहे तो 3 किलो भरलेला आहे. एकदम लाल बुंद असा हा मसाला जो आहे तो या ठिकाणी तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि रेसिपी कशी वाटली ती जरूर कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जे घंटीचं बेल आयकॉन दिलेलं आहे ते देखील दाबा, म्हणजे तुम्हाला या पुढच्या रेसिपीचं देखील नोटिफिकेशन येईल. आता हा लाल तिखट मसाला स्टोअर करण्यासाठी, कारण आपल्याला वर्ष ते 2 वर्ष हा मसाला टिकवायचा असतो, तर त्याच्यासाठी एखादी काचेची बरणी किंवा चिनी मातीची बरणी असेल तर त्याच्यामध्येच हा स्टोअर करावा. स्टीलचे वगैरे भांडे असतात तर त्याच्यामध्ये स्टोअर करू नये किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये स्टोअर करू नये. असेच काचेचे किंवा चिनी मातीच्या बरणीमध्येच हा लाल तिखट मसाला स्टोअर करून ठेवावा. आता हा लाल तिखट मसाला त्याला खराब वगैरे होऊ नये, काही जाळी वगैरे लागू नये, तर त्याच्यासाठी हे लाल तिखट मसाला भरून ठेवतेवेळी त्याच्यामध्ये असे हिंगाचे वगैरे खडे ठेवावेत. थोडेफार असे हिंगाचे खडे टाकून ठेवले की मग आपला लाल तिखट मसाला जो आहे तो त्याला जाळी वगैरे लागत नाही आणि खराबही होत नाही. म्हणून असे हिंगाचे खडे ठेवावेत एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवते वेळेस.
तर तुम्ही पाहू शकता, पारंपरिक आपला वर्ष ते 1.5 वर्ष टिकणारा हा लाल तिखट मसाला जो आहे तो खूप छान असा तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि आपल्या फॅमिली किंवा फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. आणि कशी झाली रेसिपी ट्राय केल्यानंतर ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जे घंटीचं बेल आयकॉन दिलेलं आहे ते देखील दाबा, म्हणजे यापुढच्या व्हिडिओचं देखील तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.